कोकणातील सगळेच खाद्यप्रकार विशेषतः नाश्त्याचे हे सौम्य, सात्विक आणि आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असतात. कमीत कमी तेलाचा वापर करून उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणाऱ्या सुरनोळीचे आज आपण दोन प्रकार पाहणार आहोत. त्यातील हा पहिला प्रकार आणि हा दुसरा प्रकार. हे कसे करायचे त्याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी 1 कप या प्रमाणामध्ये साधे, जुने आणि जाडे असलेले जे तांदूळ आहेत ते घेतलेले आहेत. हे मी घेतलेले तांदूळ रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा इतकं मेथीचे दाणे घालायचे आहेत. आता उन्हाळा आहे त्यामुळे पाव चमचाच घालायचा आहे. त्यानंतर अर्धा कप इतकं पोहे घातलेले आहेत. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि हे हलक्या हाताने चोळून धुवायचं आहे. बघा, असं जर काही कचरा किंवा पोह्यांमध्ये जे काही भाताचे तुसं असतात ती सगळी अशी तरंगून त्यामुळे वर येतात. हलक्या हाताने पण चोळून 2 ते 3 पाण्यामध्ये हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि साधारण 3 ते 4 तास हे झाकून भिजायला ठेवायचं आहे. 3 ते 4 तासानंतर तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले जातात. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. त्याकरता या झाऱ्याने मी हे सगळे तांदूळ असे निथळून घेणार आहे. मिक्सरचं जे मोठं भांडं असतं तेच भांडं इथे वापरणार आहे, म्हणजे एकाच बॅचमध्ये हे आपल्याला चांगले व्यवस्थित वाटता येतील. सगळेच तांदूळ मी इथे घालून घेतले. त्यानंतर पाव कप इतकं दही घेतलेलं आहे आणि अर्धा कप इतकं ओल्या नारळाचा चव म्हणजे ओलं नारळ विळीवर खवून घेतलेला आहे. आता यामध्ये जर अगदी गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं आणि अगदी बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपण जसं डोशाला वाटतो तसं अगदी बारीक असं हे मी वाटून घेतलेलं आहे. साधारण डोशाची जशी कन्सिस्टन्सी असते ना तसंच या पिठाची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि आता आपल्याला हे फर्मेंट होण्यासाठी साधारण 8 ते 10 तास तरी एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते, पीठ आपलं बऱ्यापैकी छान असं फर्मेंट झालेलं आहे. बघा, अगदी हलकं आणि जाळीदार असं आपलं पीठ तयार झालं आहे. आता हे बघा, असं इतकं साधारण पातळसर हे पीठ आहे. जर तुमचं पीठ थोडंसं घट्टसर असेल तर थोडंसं पाणी घालून थोडं पातळ केलं किंवा सैल केलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये काय करूया तर चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर अगदी हलक्या हाताने या पिठाची जाळी मोडू न देता हलक्या हाताने एकदा हे मिसळून घ्यायचं. नेहमी पीठ मिसळताना अगदी हलक्या हाताने मिसळायचं म्हणजे पिठाची जाळी मोडत नाही. आता आपण सुरनोळीचे 2 प्रकार करतोय. त्याकरता जी गोडाची सुरनोळी करायची आहे त्यासाठी मी पीठ हे वेगळ्या एका भांड्यात काढून घेतलं आणि साधारण 2 टेबलस्पून इतकं यामध्ये गूळ घालून घेतलं. खूप जास्त प्रमाणात सुद्धा आपल्याला गूळ घालायचा नाहीये, नाहीतर सुरनोळी तव्याला चिकटली जाते.
थोडं चवीपुरतंच गूळ घातलेलं आहे. आता हे असं चांगलं मिसळून घेतलं. सुरनोळीला रंग सुरेख यावा याकरता पाव चमचा हळदीचा वापर इथे करणार आहे. गोडाची सुरनोळी साधारणतः पिवळ्या रंगाची असते आणि गूळ घातल्यामुळे तर तिला छान सुरेख रंग येतोच. आता हे चांगलं असं हळद घालून मिसळून घेतलं. हे आपण गूळ थोडा वेळ विरघळण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोवर जी आपली साधी सुरनोळी आहे ती बनवून घेऊयात. ते हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथे मी बिडाची काईल गरम करायला ठेवलेली आहे. आज आपण नो ऑइल रेसिपी करतोय, त्याकरता मी अगदी थेंबर तूप वापरलेलं आहे आणि ते तूप सगळीकडे टिश्यू पेपरने असं लावून घेतलं. त्यानंतर आपलं नेहमीचं साधं जे सुरनोळीचं पीठ घेतलं होतं ते असं हलकेच या तव्यावर पसरून घेतलं आणि झाकण ठेवून साधारण अर्ध्या मिनिटाची वाफ घ्यायची आहे. बघा काय सुंदर अशी या सुरनोळीला जाळी पडलेली आहे. आता या सुरनोळीला आपल्याला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आहे. अगदी हलकेच मी असं थोडंसं तूप लावून घेतलं. भरपूर खोबरं आणि दही घातलेलं ही सुरनोळी नारळाच्या चटणीबरोबर खायला अप्रतिम लागते. नक्की एकदा करून पहा. आता आपण सुरनोळीचा दुसरा प्रकार पाहतोय. तव्याला थोडंसं अगदी हलकेच थेंबर तूप लावून घेतलं आणि दुसरा प्रकार म्हणजे गोडाची सुरनोळी. ज्या पिठामध्ये आपण हळद आणि गूळ घालून ठेवलं होतं ते पीठ मी आता या तव्यावर घालून घेतलेलं आहे. हलकेच असं जाडसर पसरवून घ्यायचं. झाकण ठेवून साधारण 30 सेकंदाची वाफ घ्यायची. बघा काय सुंदर आपल्या या दुसऱ्या सुरनोळीला सुद्धा जाळी पडलेली आहे. याला सुद्धा भरपूर असं तूप लावून घ्यायचं, कारण ही सुरनोळी तुपाबरोबरच विशेषतः खाल्ली जाते किंवा नुसतीच खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. यामध्ये थोडंसं आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे तव्याला कधीकधी गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर सुरनोळी चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे फार असं गूळ घालायचं नाही आहे. आता ही सुरनोळी मी सगळी तव्यापासून सोडवून घेतली. आपली दुसरी सुरनोळीसुद्धा तयार झालेली आहे. या पद्धतीने मी या सुरनोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बरोबर मी कैरीची चटणीसुद्धा केलेली आहे. ओलं खोबरं, कैरी, मीठ, साखर, जिरे घालून तयार केलेली ही चटणी या सुरनोळीबरोबर खायला अप्रतिम लागते. आणि गोडाच्या सुरनोळीला भरपूर असं तूप घालायचं आणि असं हे तुम्ही मुलांनासुद्धा डब्यामध्ये भरपूर तूप घालून तयार केलेली ही स्पंजसारखी सुरनोळी बनवून देऊ शकता. असे हे नाश्त्यासाठी आणि डब्यासाठी तयार होणारे सुरनोळीचे दोन्ही प्रकार या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.